नमस्कार, मी सोहेल मणियार आणि आपण पाहत आहात S M news twenty four. Makar Sankranti निमित्त नगर तालुक्यातील दशमी गव्हाण येथे माता भगिनींकरिता हळदी कुंकू व सर्वांसाठी तिळगुळाचा गोड कार्यक्रम तसेच बावीस जानेवारी अयोध्या प्रभू रामचंद्र प्रतिष्ठापना सुवर्ण दिवस कार्यक्रम नियोजन आदी कार्यक्रम घेण्यात आले.
माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं, लेण सोन्याचं माझं कुंकू. रोज पूजिते, रोज जपिते, लाख मोलाचं माझं कुंकू. हा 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 कुंकू. मन माझे ग झाले त्याचे, मोर स्वप्नांचा दारी नाचे, शब्द त्याचे ग अमृताचे, स्पर्श त्याचे चांदण्याचे, त्याच्या श्वासाचे, त्याच्या डोळ्याचे गुज सांगते माझं कुंकू. हा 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 कुंकू, हा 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 कुंकू. माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं, लेण सोन्याचं माझं कुंकू. रोज पूजिते, रोज जपिते, लाख मोलाचं माझं कुंकू. हा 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 कुंकू. मन माझे ग झाले त्याचे, मोर स्वप्नांचा दारी नाचे, शब्द त्याचे ग अमृताचे, स्पर्श त्याचे चांदण्याचे, त्याच्या श्वासाचे, त्याच्या डोळ्याचे गुज सांगते माझं कुंकू. हा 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 कुंकू.
मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. राम गेले वनवासाला, सीता करते उद्धवराव येथे आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम.
इकडे फिरव ना, अजून इकडे फिरव.
मकर संक्रांतीच्या सर्व महिलांना.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गांधी मेले स्वर्गी गेले, टिळक पडले जाळ्यात, बाळासाहेबांचं नाव घेतले सहवास विद्यापीठ.
मकर संक्रांतीच्या सर्व महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मकर संक्रांती निमित्त हळदी कुंकाचा कार्यक्रम झालेला आहे आणि ह्या कार्यक्रमाला सर्व महिला हजर झालेल्या आहेत.
प्रथमतः सर्व माता भगिनी, सर्व ग्राम ज्येष्ठ व्यक्ती आणि सर्वच ग्रामस्थांना प्रथमतः मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण या ठिकाणी सामूहिक तिळगुळ वाटपाचा गोड कार्यक्रम आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. त्याला आपण चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. असाच कार्यक्रम आपल्याला आपल्या अयोध्येमध्ये पाचशे वर्षानंतर आपल्या प्रभू श्रीरामांना मंदिरात त्या ठिकाणी स्थान मिळणार आहे. म्हणून बावीस जानेवारी हा आपल्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आणि सुवर्ण दिवस आहे आणि संपूर्ण भारतभर त्याचं मोठ्या याच्यामध्ये आयोजन करण्यात येणार आहे, मोठ्या धूमधडाक्यामध्ये आयोजन करण्यात येणार आहे. त्याच पद्धतीनं आपल्या गावामध्ये आपल्याला एक दिवाळीचा सण जसा साजरा करतो, ही दुसरी दिवाळी आपल्याला साजरी करावायची आहे. त्याकरिता सर्वांना एक नम्र निवेदन आहे की आपण प्रथमतः करायचं आहे काय, तर प्रथमतः आपल्याला संपूर्ण मंदिर परिसराची मंदिराची त्या ठिकाणी स्वच्छता करायची आहे आणि त्यानंतर त्या दिवशी आपल्याला स संपूर्ण परिसरामध्ये सडा रांगोळी करायची आहे. ती संपूर्ण जबाबदारी माता भगिनी घ्याव घ्यावायची आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक घरावरती आपल्याला भगवा ध्वज गुढी म्हणून उभारायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या प्रत्येकाच्या घरासमोर सडा रांगोळी करायची. ज्याला ज्याला शक्य असेल त्यांनी आपलं घराची सजावटही करायची आहे. त्याच पद्धतीनं आपण या संपूर्ण मंदिरावरती सुंदर अशी रोषणाई करणार आहोत. तसेच त्या दिवशी एक सार्वजनिक गावाचा होम हवन या ठिकाणी करणार आहोत. आपल्या येथे योगायोगानं प्रभू रामाचं या ठिकाणी सुंदर असं मंदिर आहे आणि त्याची सेवा आपण नित्यंत करतो. त्याच पद्धतीनं बावीस जानेवारी हा दिवस आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्याच पद्धतीनं होम हवन झाल्यानंतर संध्याकाळी आपण एक कीर्तन किंवा प्रवचनाचा कार्यक्रम ठेवणार आहोत. त्या कार्यक्रम प्रसंगी आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. त्याच पद्धतीनं त्या दिवशी संध्याकाळी याचा कीर्तनाचा किंवा प्रवचनाचा कार्यक्रम झाल्यानंतर लगेचच आपण या ठिकाणी आपल्या गावची लोकसंख्या एक हजार चव्वेचाळीस आहे, त्या एक हजार चव्वेचाळीस दीपांचं या ठिकाणी दीपोत्सव साजरा करणार आहोत. त्याच पद्धतीनं त्यानंतर सामूहिक दिवाळी
दीपच त्यांना आणायला लावा. प्रत्येकाने एक दीप घेऊन यायचं, ते तुमचं तुम्ही लावायचं.
पत्रक देऊ आपण सविस्तर. त्यानंतर आपण सार्वजनिक दिवाळी म्हणजे या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करणार आहोत. त्याकरिता सर्वांना एक नम्र विनंती आहे, कारण या ठिकाणी महिलांची संख्या भरपूर आहे, परंतु पुरुष मंडळी इथं फक्त पदाधिकारी उपस्थित आहेत, तरुण वर्ग इथं कोणी नाही. एक खेदाची बाब आहे. सर्वांना विनंती करतो की आपण बावीस जानेवारी एक आपलं धर्माचं मोठं कार्य आहे आणि एक सुवर्ण पर्व काळ आपल्याला या आपल्या युगात मिळतोय, जेणेकरून पाचशे साडेपाचशे वर्षानंतर आपल्या प्रभू रामाला त्या ठिकाणी एक सुवर्ण मंदिर, एक स्वप्न आपलं पूर्ण होतंय आणि रामाला एक प्रतिष्ठापना होत आहे. त्या दृष्टीनं एक महत्त्वाचा दिवस आहे. या कार्यक्रमात आपण संपूर्ण गाव, संपूर्ण माता भगिनी, आबालवृद्ध, सर्व तरुण मित्रांनी या ठिकाणी जे जे काम आपल्याला हाताला येईल ते काम करून या ठिकाणी एक मोठा उत्सव आपला सार्वजनिक करावायचा आहे. त्याकरिता सर्वांनी त्या ठिकाणी श्रमदान असेल किंवा पैसेरूपी वर्गणी असेल त्याकरिता आपण असं करणार आहोत की ज्याला ज्याला शक्य असेल किंवा आपल्या स्वइच्छेने आपण वर्गणी त्या ठिकाणी द्यावायची आहे.
आपल्याला ह्यो बावीस तारखेचा क्षण म्हणजे सोनेरी क्षण आहे आपल्या आयुष्यात. आपण नंतर अभिमानाने सांगू शकतो की आम्ही अशा प्रकारे गावामध्ये उत्सव साजरा केला.
आपलं भाग्य थोर आहे.
असा उत्सव आपल्या गावात झाला पाहिजे की बाकीच्या पंचक्रोशीत पण असं वाटलं पाहिजे दशमी गावांनी किती आनंद उत्सव साजरा केला. त्यासाठी आपण काय करू शकतो?
दोन पाडीत तुम्ही दर तिथं तिथं नाही, बोटावर नाही, मागे.
कार्यक्रम प्रसंगी सरपंच संगीता उद्धवराव कांबळे, उपसरपंच बाबासाहेब काळे यांसह सर्व माता भगिनी, आजी माजी पदाधिकारी, अबालवृद्ध, तरुण मित्र, ग्रामस्थ उपस्थित होते.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.